प्रलंबित कामांचा निपटारा करून शून्य प्रलंबितता गाठण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आजपासून शून्य प्रलंबितता अभियान सुरू केलं आहे. या अभियानाचा कालबद्ध कार्यक्रम आखण्यात आला असून तीस जुलै रोजी प्रत्येक कार्यालयानं शून्य प्रलंबितता घोषित करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय कार्यालय, तहसीलदार कार्यालय आणि अन्य अनुषंगिक कार्यालयामध्ये विविध अर्ज, निवेदने, तक्रार इत्यादी प्रलंबित असल्याचं दिसून येत आहे. नागरिकांची कामे वेळेवर होत नसल्यानं प्रशासनाची प्रतिमा मलिन होतीये. त्यासाठी शून्य प्रलंबितता अभियान राबवण्याचं जिल्हा प्रशासनानं ठरवलं असून जिल्हास्तरीय प्रशिक्षण देऊन या अभियानाची सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन सभागृहात जिल्हास्तरीय प्रशिक्षण देण्यात आलं आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर तसेच सर्व उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व अधिकारी कर्मचारी प्रशिक्षणास उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यांनी हे प्रशिक्षण दिलं आणि जिल्हाधिकारी स्वामी यांनी सांगितलं की तीस जून दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख ठरवून त्या तारखेपर्यंत सर्व पत्र, निवेदने, तक्रारी याचा आढावा घेऊन त्याचा निपटारा करण्याचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे, असं देखील यावेळी ते म्हणालेत. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.